नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये स्वागत. बोला, वरती चार जण आलेत आणि बोलत कोणीच नाही. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या, नुसतं बघू नका, कमेंट पण करा पटापट, लाईक पण करा.
पाणी प्यायचं. लाईव्ह चालू.
अगोदरच पाणी आणून तुला.
लाईव्ह चालू.
बोला, वरती नऊ जण आलेत. बोला शेतकरी जोडी सोबत.
लाईव्ह मध्ये स्वागत सर्वांचं. बोला. नऊ जण आहेत वरती. लाईक करा.
बोलत कोणीच नाही.
माझा मोबाईल आणखी तिकडे करा तुम्ही.
इकडं एक लाईक केली कोणीतरी, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. बोला, 21 जण आलेत वरती. कसं झालं लग्न? एक नंबर.
एक नंबर झालं लग्न.
बोला, संध्याकाळचे
जेवण झालं का संधी पवार? जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुझं झालं का?
जेवण करूनच आलो लग्नातून.
बोला, वरती 14 जण आहेत.
नाही.
नाही हो का?
रात्रीचे 8:15 वाजले, मस्त वातावरण आहे फ्रेश.
थंडगार वातावरण आहे आज, हवा येते.
दादा आणि वहिनी साहेब, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी विनोद भाऊ.
रामकृष्ण हरी विनोद दादा.
लाईव्ह मध्ये स्वागत. जेवण वगैरे झालं भाऊ? आणि शेतीचे काय काम चालू आहे तुमचं?
काय होतं जेवायला आज?
जेवायला लग्न होतं भाऊ.
वरण, पोळी, भात, वांग्याची शाक.
आंब्याची शाक, नुकती, भात.
सगळं होतं आज. चिवडा.
आत्याच्या नातीचं लग्न होतं.
जेवण झालं का विनोद दादा तुमचं? वहिनी काय करताय? टाइम भेटल्यावर फोन करा दादा मला. मला वहिनीला बोलायचंय. तर
तळ्यातले दगड झाले का वेचून? नाही, चालू आहे अजून हळूहळू आता.
आत्ताशी सुरुवात झाली दादा, अजून भरपूर पडले. अजून 10-15 दिवस जातील.
आकाश निकम हाय. हाय आकाश, लाईव्ह मध्ये स्वागत.
नाही झालं जेवण. हो का? सगळं आवरायला टाइम लागतो. आता आम्हाला आजपासून 8-10 दिवस जेवण करायचं काम नाही घरी. नक्की फोन करतो. हो दादा, वहिनीला बोलायचंय मला.
उद्या सप्ताह सुरू होतोय गावचा.
त्यामुळं दररोज गल्लीत जेवण.
जेवण झालं का? हो, जेवण झालं.
हो दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का? कुठून बोलता दादा तुम्ही?
काय खाल्लं? आज लग्नाला गेलो होतो ना दादा आम्ही.
काय खाल्लं? लग्नात जेवण होतं.
लवकर आलो लग्न लागायच्या अगोदर, कारण की वातावरण परत पाऊस यायची भीती वाटते. त्यामुळं तुमचा हात तिथे ठेवा ग्रिलला, मग हलणार नाही फोन. ठेवा तसं.
नाही तर मोबाईल पडून खाली.
का मधून नाही अजून झालं. हो का? कुठून बोलता दादा तुम्ही आकाश दादा?
राकेश निकम, आजचा व्हिडिओ मला खूपच आवडला, मोटरसायकलवरून केलेला.
धन्यवाद दादा.
लग्नाला जाता जाता सहज घेतला आपला.
जो सापडला तोच गेला. काय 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 खाल्लं? भरपूर मेनू असतात ना दादा, वरण भात पोळी शाक बुंदी.
शाक, आंब्याची शाक, वांग्याची शाक, नुकती,
मांजरीवरून गावाचं नाव असू शकतं का?
चिवडा मांजरेवरून. आणि आता हे मांजरे कुठं आलं भाऊ?
जिल्हा कोणता आहे दादा? तालुका जिल्हा? आता
अप्पा दादा खूप छान गाण्याची निवड केली ना.
धन्यवाद दादा, तुम्ही छान सपोर्ट करता आणि कमेंट पण छान करता.
जे सापडलं तेच केलं आम्ही.
संभाजी संभाजी पवार आहेत की गेले?
गाडर पटकन.
मालेगावकडे आले. हो का?
मालेगावकडे आले.
मालेगावकडे आले. आज मेंबर भरपूर आहेत पण कमेंट करणारे कमी आहेत. गाजरवाडीच्या ताई आणि दादा पण नाही, मायावहिनी पण नाही, महादेव दादा पण नाही, विष्णू दादा पण नाही.
येतील येतील. माझ्या आवडीचं गाणं आहे ते. वा छान.
गाव कोणतं आहे ताई?
गाव कोणतं आहे तुमचं? आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये.
डोणवाडा गाव आहे दादा आमचं. 20 किलोमीटर अंतर आहे संभाजीनगरपासून. कार्तिक येत असतो का लाईव्हला? दादा लाईव्हच घेत नाही आम्ही जास्त करून. आता तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, मध्ये तर 2-4 दिवस बंद होती. येत असतो तो, पण आज टाईम अगोदर घेतला थोडं, कारण की गणू दादा घरी नाही, त्यामुळं म्हटलं आपण घेऊन घेऊ. तो आलो छत्रपती संभाजीनगर ना दादा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. लाईक केलं आहे, धन्यवाद दादा.
आपल्या माणसाला कुठं सांगायला लागतं लाईक करायचं.
हो ना.
12 जण आहेत वरती, बोला पटापट.
पाऊस कसा झाला?
आमच्याकडे पाऊस थोडा होता पण हवा जास्त होती. हवाचीच जास्त भीती वाटते.
हा, विजा आणि हवा.
आपल्याकडं पडला तो पाणी वाशिमला, विनोद भाऊ?
10 जण आहेत वरती, बोला. आले योगेश दादा.
नमस्कार भाऊ. नमस्कार योगेश भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत.
नमस्कार योगेश दादा.
गारा वगैरे?
पडल्या का? नाही हो दादा.
नाही नाही, गाऱ्या वगैरे नाही पडले काही.
गारा नाही पडल्या पण वारं आणि विजा आणि पाऊस पाऊस कमी झाला पण मग तरी पण.
वारं जास्त होतं. वारं जास्त होतं. हो का? तुमच्याकडे चांगला पाऊस पडलाच का?
लग्न कार्याचे खूप नुकसान केली हो दादा पावसाने. कुठं कुठं तर लग्नच लागले नाही, मंडप पण सापडले नाही, एवढं उडून गेले पार लांब लांब.
आणि आंब्याचे खूप नुकसान झाले.
नुकसान झालं हो ना. आमच्या आंब्याखाली तर असा सडा पडलेला आहे आंब्याचा.
आंबा, मोसंबी. आंबा, मोसंबी.
आणि एवढे आंबे आले यावर्षी, सगळ्या युट्यूब फॅमिलीला पुरले असते 10-10, 12-12 किलो, पण नाही एक त्या तोपर्यंत राहते की नाही काय माहिती आता.
लाईक केलं, डन, ओके, धन्यवाद योगेश भाऊ.
धन्यवाद दादा. जेवण झालं का योगेश दादा? लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं.
शेतीचे काम आटपले का? नाही भाऊ, अजून काहीच नाही केलं शेतीचे काम, अजून नांगट वगैरे काहीच नाही केले आम्ही.
लग्न सुचले.
आता उद्या ट्रॅक्टर न्यायचं मला गॅरेजला आणि मग होतील कामं सुरू हळूहळू.
सहा जण आहेत वरती, बोला.
भाऊ, आमचं गाव पाहिलं का तुम्ही लाईव्हमध्ये? हो भाऊ, संध्याकाळी बघितलं. मस्त छान गाव आहे तुमचं. आंब्याचा सगळ्याकडेच
सगळीकडेच सडा.
सडा झाला. हो ना, आंब्याची खूपच नुकसान झाली यावर्षी.
राहते की नाही त्यापर्यंत काही शक्यता नाही राहतील म्हणून.
हवामान बेकार झालं, त्याला काय करणार आहे आंबे तरी.
आमचे तर आंबे एवढले आंबे आले आणि गळून चालले आता. त्यावेळेचे आंबे ते पण.
हे बघा, असे आंबे आले आणि असे पडल्याने असं होते. दगड लागतंय आणि खराब पण होत आहे. आणि हा आंबा रसाचा आहे, एवढा भारी आंबा आहे हा. एक आंबा खाल्ला की तिकडंच जातो माणूस पोट भरून.
अजून खूप होईल बरं का मोठा ते.
अजून असं एवढा होतो.
आत्ताच हे अर्धा आहे झाला.
अर्धा आहे आत्ताच, पण खूप पडताय आता, काय माहिती राहते की नाही.
बोला, वरती ते गजन आहेत, बोला पटापट कमेंट करा.
आज कसं काय मेंबर एवढं लवकर काय झालं?
आता ते लाईव्हच माहिती नाही ना.
अचानक घेतला आपण त्यांना. लाईट
मी पितो पाणी.
बोला, कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत. हॅलो, राम राम, श्री स्वामी समर्थ. बोला. आप्पा दादा, वहिनी साहेबांना. हो दादा, भीती वाटते पण तरी पण प्रयत्न करते. थोडी भीती वाटते अजून आणि ते न्यूटन व्हायची भीती वाटते, त्यामुळं थोडं दम्मा दम्मानं करते. छत्रपती संभाजीनगर से नगरवरून बोलतोय आम्ही. बोला ना ताई, बोला ना दादा. जेवण झालेत का सर्वांचे? वरती चौघ जण आहेत, बोला. संभाजी आहे की गेले? विनोद दादा, दूध काढू देते की काय मग आता? खूप छान ड्रायव्हिंग करता हो वहिनी साहेब. धन्यवाद दादा. प्रयत्न करते अजून, फुल प्रयत्न करायचा आहे. ट्रॅक्टर पूर्ण आणता आलं पाहिजे असं. गाय दूध काढू देते का विनोद दादा आता?
हो काय?
हो, गाय दूध काढू देते. वा, छान. अवघड अवघड काम असतं जनावराचं पण.
चांगला दूध देते का मग? हो ना. नाही, ते विसर पडला की मग देईल काढून.
आणि घ्यायला खूप पैसे लागतात.
परत चालू करावं लागेल. करता परत? बंद करून करा. काहीतरी प्रॉब्लेम झाला.